मुंबईतल्या एका उर्दू शाळेत मुलांना गुड टच आणि बॅड टच काय असतो हे सांगण्याचं शिबिर भरवण्यात आलं होतं. पण पोलीस दीदी या कार्यक्रमात घडलं काही वेगळंच. पोलीस माहिती देण्यासाठी गेले आणि तिथे बाल लैंगिक अत्याचाराच्या दोन खळबळजनक घटना उघडकीस आल्या. कशा ते पहा.
मुंबईत पोलीस दीदी कार्यक्रमात गोंधळ. गुड टच बॅड टच बद्दल सांगितलं. दोन मुलांनी फोडली गुन्ह्याला वाचा. वासनांध पिता आणि भावाच्या अश्लील कृत्याचा पर्दाफाश. मुलगा आणि मुलींनी पोलिसांना सांगितलं, ते आमच्या सोबतही असंच करतात. मुंबईचं शिवाजीनगर या विभागात नात्याला काळीमा फासणाऱ्या दोन घटना उघड झाल्यानं हाहाकार माजलाय. पित्यानं लहान मुलीवर लैंगिक अत्याचार केला तर भावानं आपल्या बहिणीवर अत्याचार केल्याचं उघडकीस आलंय. शिवाजीनगर पोलिसांनी या प्रकरणी नराधम बाप आणि भावाला अटक केली आहे.
पोलीस खात्यातील महिला कर्मचारी, महिला अधिकारी हे जाऊन शाळेमध्ये किंवा सामाजिक संस्थेमध्ये पोलीस दीदी कार्यक्रम जो राबवतात त्याचा हा संयुक्तिक परिणाम आहे. आणि शिवाजीनगर परिसरामध्ये असे विविध कार्यक्रम NGO मार्फत वगैरे पोलिसांनी घेतल्यामुळे अशाच एका सामाजिक संस्थेने घेतलेल्या कार्यक्रमामध्ये दोन शालेय मुलींवरती त्यांच्या कुटुंबियातील व्यक्तींनी, एक भाऊ आणि एक वडील आणि काका यांनी लैंगिक अत्याचार केल्याची तक्रार आमच्याकडे शिवाजीनगर पोलीस स्टेशनला येऊन दिली. त्याबद्दल शिवाजीनगर पोलीस स्टेशन येथे 620/18 आणि 621/18 असे दोन गुन्हे दाखल झालेले आहेत.
काही सामाजिक संस्था आणि शिवाजीनगर पोलिसांनी रफिकनगर इथल्या एका उर्दू शाळेत लहान मुला-मुलींना ठराविक वयानंतर आपल्यात होणारे शारीरिक बदल आणि समाजात वावरताना असामाजिक तत्व कशा प्रकारे आपल्याला नकळत अत्याचार करतात याची माहिती देण्याकरता पोलीस दीदी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. जसं मुला-मुलींना गुड आणि बॅड टचची माहिती मिळाली त्यांना धक्काच बसला, कारण 13 वर्षीय मुलीनं तिचे वडील आणि काका गेल्या 1 वर्षांपासून लैंगिक अत्याचार करत असल्याचं म्हटलं, तर दुसऱ्या 13 वर्षाच्या मुलीनं 16 वर्षीय भावावर अत्याचाराचा आरोप केलाय.
बळी त्यांची सुटका तर झालेलीच आहे, परंतु त्याबरोबर त्यांच्यावरती अत्याचार करणारा भाऊ आणि वडील यांनाही अटक करण्यात आलेली आहे आणि त्याच्यामध्ये असलेला एक आरोपी जे त्याचे काका आहे त्यांचासुद्धा शोध सध्याला चालू आहे. यामध्ये 376 कलम आहे, 376(2) फ आहे, त्याचबरोबर पोस्को कायद्याअंतर्गत 4, 6, 8, 12 हे कलमान्वये ही कारवाई करण्यात आलेली आहे.
मुलांचे हे आरोप ऐकून पोलीस हबकले. त्यांनी तपासाची सूत्र हाती घेत कारवाई केली आहे आणि सामाजिक संस्थेच्या महिला कार्यकर्त्यांच्या तक्रारीवरून आरोपी बापाला अटक केली आहे, तर तिच्या काकाचा शोध सुरू आहे. दुसऱ्या मुलीच्या भावाला सुद्धा अटक करून बाल सुधारगृहात पाठवण्यात आलाय. घडलेल्या घटनेनंतर अनेक पालकांना धक्काच बसला. मुलं बाहेर काय पण घरातही असुरक्षित असल्याचा तीव्र संताप यावेळी व्यक्त होताना दिसतोय.
Anand Pande, TV9 Marathi, Mumbai.